दरम्यान तानाजी सावंत यांनी अजित पवारांना टोला लगावल्याने हसन मुश्रीफ आणि गणेश हाके नाराज आहेत. काय म्हणालेत पाहूयात.
तानाजी सावंत साहेब हे एक मुक्त विद्यापीठ आहे, ते मुख्यमंत्र्यांच्यावर सुद्धा बोलतात. आता अशा बोलण्यामुळं युतीमध्ये गैरविश्वासाचं वातावरण तयार होतं आणि निवडणुकीच्या तोंडावर हे अतिशय हानिकारक आहे. याची जाणीव जर यांना नसेल तर त्यांना मुख्यमंत्र्यांनी समज देण्याची आवश्यकता आहे.
दुर्दैवाने आमच्याबरोबर हे अजित दादा गटाच्या राष्ट्रवादीची युती आहे. खरं म्हणजे त्यांची युती ना त्यांना पटली ना आम्हाला पटली, पण हे अशा पद्धतीची असंघाशी संघ म्हणतात तसा आता आमचा संघ घडून आला. आणि ते म्हणायला लागले की आपली युती आहे, आपली युती आहे, आमच्या खासदारासाठी तुम्ही काम केलं का? किती लोक तुमचे, किती कार्यकर्ते बघ आमच्या खासदाराचं काम करत होते. उलट आमच्या खासदाराला पाडण्याचं तुम्ही काम केलं. सगळे तुमचे जवळ बच्चे, तुमचे सगळे जवळचे तुमचे नगरसेवक कुणाचं काम करत होते? पैसे आमचे घेऊन काँग्रेसच्या पेंडालमध्ये बसत होता.